मी आजच सकाळी एक फार मोठे महाविद्वान अशा महाप्रवक्त्यांचं एक प्रेस कॉन्फरन्समध्ये ऐकलं की ताई माई अक्का आणि पुढे काहीतरी बोलले ते मी असं म्हणेन की ताई माई अक्का संजय राऊत छक् की ताई माई अक्का आणि पुढे काहीतरी बोलले ते मी असं म्हणेन की ताई माई अक्का संजय राऊत छक् सर्वप्रथम तर मी सर्व प्रसार माध्यम प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया याचं मित्रमैत्रिणींचं या पत्रकार परिषदेसाठी स्वागत करते माझ्यासोबत शिवसेनेच्या नेत्या मीनाताई कांबळी आहेत उपनेत्या आणि माजी नगरसेविका प्रवक्त्या शीतलताई मात्रे आणि तृष्णा विश्वासराव या देखील आहे आजचं जी प्रेस कॉन्फरन्स आपल्या सगळ्यांना बोलवण्याचं कारण असं की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये महिलांसाठी अनेक योजना ते मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी दणका लावलेला आहे आणि एकानंतर एक योजना महिलांसाठी जाहीर होतात मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्याला आठवत असेल की सगळ्यात पहिली योजना की एस टी बसमध्ये महिलांना थेट पन्नास टक्के डिस्काउंट आणि ज्येष्ठांना पंच्याहत्तर जे वर आहेत त्यांना तर मोफत प्रवास यामुळे एस टी जी डबघाईत चालली होती अगोदरच्या सरकारमध्ये माहिती आहे सहा सहा महिने स्ट्राईक चालला आणि तो काही त्यांना कंट्रोल करता आला नाही महाविकास आघाडी होती तेव्हा आणि त्यानंतर आत्ता एस टी महामंडळ हे प्रॉफिटमध्ये येत चाललं आहे आणि त्याचा श्रेय हे महिलांना निश्चितच दिलं पाहिजे हा झाला पहिला मुद्दा त्यानंतर आम्ही केवळ जेंडर बजेट असं बोलत नाही त्यानंतर राज्याचे महिले चौथे महिला धोरण जाहीर झाले आणि त्या महिला धोरणामध्ये जिकडे जिकडे महिलांना त्यांचं सशक्तीकरण करायला पाहिजे अशा योजना आणल्या त्यानंतर लेक लाडकी योजना आली लेख लाडकी योजनेमध्ये मुलीचा जन्म झाल्यापासून ते वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एक लाख एक हजार रुपये त्या मुलीला मिळणार आहेत की जेणेकरून तिच्या शिक्षणाची तरतूद थेट सरकार उचलत आहे त्यानंतर हायर एज्युकेशनमध्ये उच्च शिक्षणामध्ये बारावीनंतर ज्यांचं वार्षिक उत्पन्न ज्या कुटुंबाचं आठ लाखाच्या आत आहे तिथे कुठल्याही प्रोफेशनल कोर्सेस जवळजवळ आठशे प्रोफेशनल कोर्सेससाठी महिलांना त्याचं फी सरकार भरणार आहे मुलींची मला असं वाटतं अशी योजना कुठल्याच राज्यात देशामध्ये आलेली नाही आणि नंतर पिंक रिक्षा ई रिक्षा ही योजना महिलांसाठी आणली त्यानंतर आनंदाचा शिदा हा तर आपल्याला माहिती आहे सतत चालू आहे आणि याचा थेट परिणाम हा महिलांनाच होतो आहे कुटुंब चालवताना त्यानंतर बचत गटाच्या महिलांना फिरतं भांडवल वाढत असेल अन्नपूर्णा योजना आहे थेट तीन सिलेंडर फ्री मिळणार आहे त्यानंतर आता शेवटची आत्तापर्यंत जी केली ना आणि सगळ्यात त्याच्या अगोदर महिलांचा सन्मान वाढवण्यासाठी आईचं नाव हे कंपल्सरी नुसतंच तोंडी नाही प्रत्येक मुख्यमंत्र्यांपासून आज प्रत्येक मै मंत्र्यांच्या दालनाच्या बाहेर त्यांच्या नावापुढे म्हणजे मध्ये आईचं नाव हे आलंच पाहिजे हे नुसतं इमोशनल नाही परंतु कागदोपत्री ते झालं पाहिजे की हे सगळ्या मंत्र्यांनी आणि थेट मुख्यमंत्र्यांनी त्याची सुरुवात केली आहे त्यामुळे मी सांगते की आम्हीसुद्धा आम्ही पहिले केवळ म्हणजे वडिलांचं नाव लावत होतो परंतु आता आम्ही देखील आईचं नाव म्हणजे एक घरचंच माझं उदाहरण सांगायचं मी माझा कार्य अहवाल काढला तेव्हा मी थेट मनीषा सुशिला श्यामसुंदर कायंदे माझ्या आईला इतका अभिनो अभिमान वाटला म्हणजे तिला वाटलं अरे वा माझं नाव आता सगळ्या महाराष्ट्रात कळणार म्हणजे माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या महिलेला माझ्या आईला जर का असं वाटू शकतं तर आज प्रत्येक महिलेला वाट आईला वाटतं आहे की माझं नाव सगळीकडे येतं आहे माझ्या मुलाच्या आणि मुलीच्यासोबत ही केवढी मोठी गोष्ट आहे त्यानंतर महिला बचत गटांचं सा सांगितलं आई योजना ते टुरिझममध्ये महिलांसाठी ज्या महिला टुरिस्ट म्हणून कुठे फिरतायत त्यांचं संरक्षण त्यांचं त्यांना मदत मिळेल किंवा गाईड्स म्हणून मुलींचं मोफत शिक्षण मी तुम्हाला सांगितलं आणि सगळ्यात आत्ताची फ्लॅगशिप प्रोजेक्ट जी आहे तर ही आहे की मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना याचा आकडेवारी माननीय शीतलताई तुम्हाला सांगतील परंतु ही योजना इतकी महिला वर्गाने डोक्यावर उचलली आहे त्याच्यातल्या ज्या ज्या काही त्रुटी आहेत त्या लगेच दोन तीन दिवसातच त्याचा निपटारा झालेला आहे आणि कोट्यावधी महिला लाखो महिलांनी हे फॉर्म्स भरलेले आहेत विरोधक भले किती टीका करो ते वाटेल ते बोलतायत आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही परंतु ही आ, सन्मान यात्रा आज तुम्हाला जो महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सन्मान यात्रा महाराष्ट्रामध्ये त्याची सुरुवात झालेली आहे पंढरपूरला सुरुवात झाली त्यानंतर अलिबागला मेळावा घेतला त्याच्यानंतर पूर्ण राज्यभर आम्ही त्याचे दौरे आखलेले आहेत म्हणजे सुरुवातच करायची झाली तर आमच्या नेत्या मीनाताई कांबळी असतील नीलमताई गोरे असतील भावनाताई गवळी असतील आणि सर्व उपनेत्या शीतल मात्रेंपासून तृष्णा विश्वासराव आशा मामेडी कला शिंदे मीनाक्षीताई शिंदे ठाण्यामधून भा त्याच्यानंतर सुवर्णाताई करंजे असतील वाघमारे तर त्यांना राज्याचं हे पद दिलेलंच आहे सरकारी त्या आहेतच त्याच्यामध्ये मग उत्तर महाराष्ट्रामध्ये सरिता माळी असतील या सुशीबेन शाह असतील आमच्याकडे नव्यानेच आलेल्या या विजयाताई पोटे या कल्याण डोंबिवली या भागामध्ये अशा असंख्य महिला याच्यामध्ये प्रामुख्याने लीड करणार आहेत आणि ह्या योजनेचा प्रचार प्रसार स ऑलरेडी झालेला आहे परंतु जास्तीत जास्त महिलांनी बहिणींनी त्याचा फायदा घ्यावा आपल्याला माहिती आहे की ही, ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हो आहे आता लाडकी नंतर मग त्याचं लाडका भाऊ हे सुद्धा सुरू झालं त्याच्यामध्ये मुली आणि मुलांसाठी जे दहावी बारावी डिप्लोमा डिग्री याच्यानंतर जे अप्रेंटिसशिप करतील सरकारी योजनेतून त्यांना देखील चांगली रक्कम एक मिळणार आहे सहा हजार असेल आठ हजार असेल दहा हजार असेल ह्या सगळ्याचे जी, जी आर आलेले आहेत आणि या पद्धतीनं पूर्ण कुटुंबाची जबाबदारी केवळ आता महिला लाडकी बहीण तर आहे परंतु लाडका भाऊ पण आलेला आहे जरी ते लाडका भाऊ त्याच्यात बहिणी पण आहेत मग पीक विमा कर्ज असेल सगळ्या योजना आपण पाहिल्या तर एखाद्या कुटुंबाला जे जे त्या निकषात बसत असतील त्यांना जवळजवळ वीस ते पंचवीस हजार रुपये वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून मिळत आहेत हे महत्त्वाचं आहे केवळ महिलांनाच नाही तर शेतकरी कुटुंब असेल किंवा ओबीसी एस टी एस सी डब्ल्यू एस कोटामध्ये असेल सगळ्यांना कुठला ना कुठला फायदा मिळतो एखाद्या कुटुंबाला चार पाच प्रकारचे फायदे मिळतील आणि थेट त्यांच्या बँक खात्यात हे सगळं म्हणजे कोणीमध्ये एजंट नाही कोणी आणि मागे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जे कोणी अशा पद्धतीने महिलांना त्रास देतील फॉर्म भरताना त्यांना त्वरित तिथल्या तिथे त्यांना नोकरीतनं काढायचं आहे मोठ्या प्रमाणात आशा सेविका असतील अंगणवाडी सेविका असतील यांना या कामामध्ये जुंपलेलं आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत कमिशनर साहेबांना की प्रत्येक वॉर्डमध्ये दोन सरकारी अधिकारी महानगरपालिकेचे ते चालू ऑलमोस्ट आता सुरुवात त्याची तयारी झालेली आहे त्यामुळे ह्या फॉर्मचं भरणं जे आहे ते पूर्णपणे सगळं महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे आणि ही यात्रा आम्ही पूर्ण महाराष्ट्र आणि त्याची सांगता रक्षाबंधनला च्या आदल्या दिवशी त्याची सांगता होणार आहे आणि महिलांच्या खात्यात रक्षाबंधनच्याच आधी अगोदर किंवा जवळपास ही डी बी टीद्वारे द्वारे ती रक्कम पोचणार आहेत शिथलते नक्कीच ताई माई कारण महिलांना सन्मान देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची नेहमीच राहिलेली आहे आणि त्यामुळे आ, हे दीड हजार रुपये हे काही पक्षातल्या नेत्यांना हे फार कमी वाटत आहेत परंतु जी महिला अठ्ठावीस एकोणतीस तीस तारीख आली की पिठाच्या डब्यामधून पाच आणि दहा रुपये काढते तिला ह्या दीड हजार रुपयाचं काय मोल आहे हे ज्यांनी करोडो रुपयांचे घोटाळे केलेले आहेत त्यांना कळणार नाहीत कारण अशा लोकांचा महिलांच्या संदर्भात काय भूमिका आहे आणि त्यांनी महिलांच्या संदर्भात काय मुक्ताफळं उधळलेली आहेत हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहेत मी आजच सकाळी एक फार मोठे महाविद्वान अशा महाप्रवक्त्यांचं एक प्रेस कॉन्फरन्समध्ये ऐकलं की ताई माई अक्का आणि पुढे काहीतरी बोलले ते मी असं म्हणीन की ताई माई अक्का संजय राऊत छक्का असं मी म्हणत नाही असं मला म्हणायचं नाही आहे मला काय म्हणायचं आहे ताई माई अक्का आमचा नेता एक्का आणि येत्या विधानसभेत उबाटाचा पराभव आहे पक्का त्याच्यामुळे आम्ही हे म्हणू आम्ही पॉझिटिव्ह काम करणारी लोकं आहोत आम्ही लोकांपर्यंत पोचणारी लोकं आहोत एक लक्षात घ्या आत्तापर्यंत एक करोड सदतीस लाख पन्नास हजार एवढ्या महिलांचे आपल्याकडे फॉर्म आलेले आहेत माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत यामध्ये साठ वर्षापेक्षा जास्त महिलांचे पाच हे मी असंच म्हणत नाही आहेत हे मी तुम्हाला बाय जेवढे आमच्याकडे कागद आहेत त्याच्यामार्फत मी तुम्हाला दाखवते आहे साठ वर्षापेक्षा जास्त पाच लाख तीस हजार महिला आहेत पन्नास ते एकोणसाठ वयोगटातल्या बावीस लाख महिलांनी फॉर्म भरलेले आहेत चाळीस ते एकोणपन्नासमध्ये चौतीस लाख एकोणतीस हजार महिला एवढ्यांनी फॉर्म भरलेले आहेत तीस ते एकोणतीसमध्ये चाळीस लाख त्रेचाळीस हजार महिलांनी फॉर्म भरलेले आहेत आणि वीस ते एकोणतीसमध्ये अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार महिलांनी फॉर्म भरलेले आहेत हे आकडेच सांगत आहेत की महिलांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्यावर किती विश्वास दाखवलेला आहे त्याच्यामुळे ज्यांना कधी कुणाला द्यायची सवय नाही आहे त्यांना त्यांना या पद्धतीने जेव्हा एखादं दे सरकार देत आहेत आपलं महायुतीचं सरकार ज्या पद्धतीने महिलांच्या मागे उभं राहत आहेत कारण हा महिलांना सन्मान देण्याची गोष्ट आहे त्या दीड हजार रुपये मी स्वतः माझ्या इच्छेने खर्च करणार आहे हा विश्वास देणारी देण्यासाठी ही माझी लाडकी बहीण योजना आहे आणि येत्या रक्षाबंधनच्या अगोदर या महिलांना दोन महिन्याचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जातील याची खात्री माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी दिलेली आहे त्याच्यामुळे जे काही विरोधकांच्या पोटात दुखतं आहे आणि त्यामुळे त्यांची ते जी काही मुक्ताफळं उधळत आहेत ती त्यांना उधळू दे आम्हाला काम करण्याची माहिती आहे आणि आम्ही काम आहेत आणि आम्ही सर्व महिला माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या मागे ठामपणे उभे आहोत कारण असा भाऊ मिळणे नाही सर्वांचे भाऊ एकदाच रक्षाबंधन करतात परंतु आमचा भाऊ मात्र दर महिन्याला आपल्या बहिणींना रक्षाबंधन करतो आहोत एक करोड सदतीस लाख पंधरा हजार सातशे शहात्तर एवढे अर्ज भरून झालेले आहेत ग्रामीण भागात एक गोंधळ आहे बार, आणि संग्रम आहे की अर्ज दाखल केला पण त्याच काही अपात्र एक, एक एक लक्षात घ्या की ग्रामीण भागामध्ये काही अडचणी आहेत याची आम्हालाही कल्पना आहे परंतु या अडचणी होऊ नयेत म्हणून आपण ऑफलाईन फॉर्म सुद्धा स्वीकारण्यास सुरुवात केलेली आहे आणि या ऑफलाईन फॉर्ममध्ये भरताना आपल्या ताई तिथे बसलेले असतात अंगणवाडी सेविका आहेत अशा ताई आणि काही चुकीचे असतील तर ते तिथे रेक्टिफाय करत आहेत आणि तरीही काही चुका आढळल्या तर आम्ही परत त्यांच्याकडे जाऊन रेक्टिफाय करण्याची सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे महिलींना महिलांनी काळजी करू नये आणि त्याचा ड्राय सुद्धा सुरू झालेल्या आहेत काही महिलांच्या अकाउंट लिंक आहे की नाही हे चेक करण्यासाठी त्यांच्या अकाउंटमध्ये एक एक रुपयासुद्धा भरणं सुरू झालेलं आहे त्याच्यावरून सुद्धा गोंधळ चालला आहे तर मला असं वाटतं की ज्यांना देण्याची सवय नाही त्यांनी बोलू नये लोक आहोत एक त्याच्यामध्ये सांगते एक आता अनेक महिलांचे बँक अकाउंट नाही आहे कारण हे डायरेक्ट डीबीटी पैसे येणार आहेत तर ज्यांचे बँक अकाउंट नाही आहे काही बँकांनी फॉर एक्झाम्पल मुंबई बँक त्या दिवशी शुभारंभ झाला माननीय अदिती तटकरे तिथे होत्या तर त्यांचे झिरो बॅलेन्समध्ये बँक अकाउंट देखील उघडले कारण बँक अकाउंट पाहिजे तर ही किती मोठी गोष्ट आहे एखाद्या महिलेचा आजपर्यंत कुठे बँकेत खातं नाही या निमित्ताने तिचं खातं उघडतंय पुढे अजूनही काही योजनांचा फायदा तिला मिळणार असेल तर बँक अकाउंट असणं हे किती महत्त्वाचं आहे हा महिलांचा एक आत्मसन्मान कॉन्फिडन्स वाढतो नाही तर आत्तापर्यंत नवऱ्याबरोबर जॉईंट अकाउंट किंवा स्वतःचा अकाउंटच नाही त्यामुळे हा जो आत्मविश्वास महिलांचा वाढलेला आहे तो यामध्ये आपल्याला दिसून येतो आणि जनधन योजनेच्या अंतर्गत बरेच अकाउंट्स महिलांचे आहेत तर त्याही गोष्टी आम्ही लक्षात घेतो आणि त्या पद्धतीने सुद्धा त्यांना पैसे देण्याचा प्रयत्न चालू नाही त्यांची स्पष्टता काल आलेली आहे कदाचित तुम्ही बघितलं नसेल की ज्या महिलांच्या नावावर ह्या जोडण्या आहेत गॅस जोडण्या त्यांना हे तीन अकाउंट मिळ तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत आणि त्याचा जी आर मला वाटतं कालच आलेला आहे तो हवा असेल तर आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो म्हणजे याने काय होणार आहे की आतापर्यंत अगदी गॅस सिलेंडरची जोडणीसुद्धा पुरुषांच्या नावावर होती ती कमीत कमी महिलांच्या -कमी नावावर होईल हा महिलांचा आत्मसन्मान आहे आणि तो जपण्याचा प्रयत्न या महायुतीचा सरकार करतो सिल्लोड पासून आपण म्हणजे सिल्लोडला मैदान आहे विरोधी पक्षाचे आंबादास दानी यांनी आरोप केले की तिथे महिलांना धमकावून उद्याच्या मेळाव्यासाठी नोंदणी केली जाते हा पहिला आरोप आहे आणि दुसरा आरोप आहे की सुप्रिया स्वयंच्या विरोधात महिलांचा अपमान करणारा वक्तव्य करणाऱ्या अब्दुल सत्तारांच्या मतदारसंघातलं या मेळाव्याला सुरुवात करून नक्की काय सांगायचं मुख्यमंत्र्यांना अहो ज्यांचे प्रवक्तेच महिलांचा अपमान करत असतात सतत शिवीगाळ करत असतात त्यांनी तर हे बोलूच नये दुसरी महत्त्वाची गोष्ट की ऑलरेडी याची सुरुवात सुरू झालेली आहे माननीय मंत्री उदय सामंत यांच्यासुद्धा मतदारसंघामध्ये हे सुरू झालेलं आहे आणि फक्त क उद्या माननीय मुख्यमंत्री साहेब तिथे जात आहेत त्याच्यामुळे सुरुवात झालेली आहे आणि विरोधकांच्या विरोधकांना विरो ह्याच्यात बोलण्यासारखं काही नसल्यामुळे त्यांच्या पोटदुखीसुद्धा सुरू झालेली आहे त्यांना जे बोलायचं ते बोलू दे कारण धमकावून म्हणजे महिलांना दीड हजार रुपये द्या देण्यासाठी धमकवायला लागतं ही नवीन कुठली संकल्पना आणलेली आहे आम्हाला कल्पना नाही आहे ही नवीन त्यांची योजना असेल कारण धमकवणं शिवीगाळ करणं महिलांना शिवीगाळ करणं या योजना तुमच्या आहेत आमच्या नाही आहेत नाही मी त्यांना अजिबात नाही मी त्यांना मी त्यांना सांगितलं की असं आम्ही बोलणार नाही हे आम्हाला बोलायचं नाही आहे आम्ही काय सांगितलंय ताई माई अक्का आमचा नेता एक्का आणि या विधानसभेत उभाटाचा पराभव आहे पक्का हे आम्ही बोलतोय संजय राऊत ही व्यक्ती सतत जेव्हा तोंड उघडते तेव्हा ते कुणाचं तरी अपमानच करत असतात शिवीगाळच करत असतात महिलांनासुद्धा सोडलं नाही त्यांना काही लिंग भेद वगैरे असं काही नसतं त्यांना कुणाचाही अपमान करण्यासाठी त्यांना आनंदच असतो त्याच्यामुळे पुरुष महिला किंवा तृतीय पंथीय असं काही त्यांच्याकडे भेदभाव नाही ते सगळ्यांचा अपमान करत असतात आणि अशी व्यक्ती तिकडे प्रवक्ता म्हणून दिल्लीवरून भाषण करते म्हणजे महिलांचं तर सोडा तर त्यांनी तृतीयपंथींनासुद्धा सोडलेलं नाही हे खरं तर दुर्दैवाची बाब आहे आणि आणि आम्ही त्याचा धिक्कार करतो आम्ही त्याचा निषेध करतो नाही बघा हा विषय पूर्णपणे वेगळा आहे आता अमोल मिटकरी आणि मनसे यांच्यामध्ये काय वादावादी तुतुमिमी मी त्या लेवलला झाली आहे याच्याबद्दल आम्ही भाष्य करणं योग्य नाही आहे आणि तिथल्या नेमके काय घटना घडली याच्यातमध्ये पोलीस त्याचा पूर्ण तपास करतील आणि पोलिसांचं त्याच्यावर स्टेटमेंट येईल त्याच्यामुळे या गोष्टीवर आताच तुर्तास आम्ही बोलावं असं काही वाटत त्यांना तलवार पहिले त्यांच्या हातात तलवार धरायची ताकद तरी आहे का पहिले एखादी तलवार प्रत्यक्ष खोटी खोटी नाही कार्यक्रमात देतात तशी एक एखादी तलवार त्यांनी धरून दाखवावी आणि जी व्यक्ती आयुष्यातकडे नि निवडणुकीला उभी राहिली नाही या सगळ्या चाळीस आमदारांना ते वाटेल ते बोलले याच चाळीस आमदारांना आमदारांनी त्यांना खासदार बनवलं आहे त्याच्यामुळे त्यांनी जास्ती टिवटीव करू नये आणि संजय राऊत हे फक्त तोंड की करू शकतात आम्ही युद्धावर जाऊ हे ते नुसतं बोलतात जाऊन दाखवा प्रधानमंत्री तिकडे सियाचेनला जातात अनेक लोक जातात हे कधीतरी गेले आहेत का तिकडे त्यामुळे हे सगळे नुसती की करायची यांना सवय आहे

एखादं लिकेज राहू शकतं आणि ते रिपेअर करण्यात येईल ना तर असं एवढी मोठी वास्तू जेव्हा बांधतात आणि ते काय जाणून बुजून कोणी मुद्दामून काही केलेलं कि नाही किंवा नेग्लिजन्स नाही आहे आता आपल्याला माहिती आहे की पावसाचं प्रमाण ढगफुटी ही मोठ्या प्रमाणात होते तर ह्या गोष्टी म्हणजे सगळ्याच गोष्टीवर काहीतरी तोंड उचकटायचं हा <laughs> <ता> त्यांचा <laughs> स्वभाव आहे हा तुम तुमच्या घरात लिकेज आहे तर आम्ही म्हणायचं का की तुम्ही काय केलं तुम्ही त्या अहो त्या पत्राचाळीतल्या लोकांना बेघर केलं त्यांना दुसऱ्याच्या घरातल्या लिकेजची काय करायचंय <laughs> <laughs> आणि माझी माझी अजून एक मागणी आहे की संजय राऊत हे जी एवढी अलंकारिक आणि अतिशय विद्वत्तापूर्ण अशी जी भाषा वापरतात त्यांना खरोखर भारतरत्न द्यावं इतके सुंदर विचार रोज सकाळी ते सगळ्यांसमोर मांडतात आणि ज्या पद्धतीने ते सर्वांचा अपमान करत सुटले, माझं तर म्हणणं आहे की या माणसाला एक मोठं कुठलं तरी भारतरत्न किंवा पद्मभूषण वगैरे असं काहीतरी द्यावं इतकं सुंदर बोलतायत ते आणि इतक्या सुंदर पद्धतीने सगळ्यांचे अपमान करतायत तर खरं तर Uh, सर्व महिलांनीच नव्हे तर सर्व लोकांनी पेटून उठलं पाहिजे अशी भाषा रोज ते वापरत असतात आणि माझं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने ते तलवार बिलवार काहीतरी म्हण हे करणार आधी त्या तलवारीला धार आहे का बघा त्याने भेंडी कापायची आहे की नक्की काय करायचं आहे हे बघा आणि आपल्याकडे खंडोबाची खंडा जो आपण म्हणतो तो उचलण्याची एक पद्धत आहे एकदा जाऊन तिथे एक तो खंडा वगैरे उचलून दाखवा म्हणजे आम्हाला कळेल की काय मनगटात ताकद आहे ती त्यांच्या नाही बघा कसं आहे की जर कुठे काम नीट झालं नसेल किंवा काहीतरी अडचण असेल तर प्रत्येक पक्षाला ह्याच्यावर बोलण्याचा अधिकार आहे त्याच्यामुळे त्यांनी जरी आम्हाला बिनशर्त तेव्हा पाठिंबा दिलेला ते लोकसभेसाठी होतं आत्ता नक्की काय भूमिका आहे कशा पद्धतीने ते पाठिंबा देणार आहेत ह्या मला वाटतं पक्षाच्या वरिष्ठांचा विषय आहे आणि जर काही गोष्टी चुकीच्या असतील तर प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे त्याच्यावर तुम्ही नक्कीच लक्षात घ्या की ज्या गोष्टी झाल्या आहेत त्याचा निषेध जेवढा करावा तेवढा कमी आहे कारण ज्या पद्धतीने महिलांवर अत्याचार किंवा ज्या पद्धतीने त्यांचा अक्षरशः निघृण अशी हत्या झालेली आहे ते कुठलं कुठल्याच लोक त्याचा पाठिंबा देणार नाहीत पण मला असं वाटतं की आपलं गृह खातं सक्षम आहे आपलं पोलीस खातं सक्षम आहे त्याला कर्नाटकमध्ये जाऊन त्याच्या मुसक्या आवळून अगदी दोन दिवसामध्ये आणला आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे आग्रही आहेत आणि फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवावा असे त्यांनी आदेश दिले आहेत आणि सतत म्हणजे आमचे खासदार साहेबसुद्धा तिथे जाऊन आलेले आहेत आणि आम्ही सर्व महिला आघाडीसुद्धा शिवसेनेची याच्यामागे लक्ष ठेवून हो आहोत आणि जास्तीत जास्त शिक्षा ही व्हावी आणि परत अशी घटना घडण्याची कुठली शक्यता असू नये आणि एक जरब बसावी अशा पद्धतीनेच कारवाई केली जाईल असं आम्ही तुम्हाला आश्वासन देतो संजय राऊत यांच्यासाठी एक पुरस्कार जाहीर व्हावा आणि त्या पुरस्काराचं नाव पत्राचाळ रत्न असं का देऊ नये चांगलं नाव आहे कारण मराठी माणसाला बेघर करून स्वतःच्या तुंबड्या भरायच्या आणि नंतर सकाळी उठून रोज मराठी मराठी करायचं मुंबईची तुंबई पंचवीस वर्ष कोणी केली यांना लिकेज आणि याच्याबद्दल बोलण्याचा कोणताही अधिकार नाही आहे आणि अशा पद्धतीनं केवळ टीका करायची परंतु कन्स्ट्रक्टिव्ह काम करायचं नाही मुख्यमंत्री सतत म्हणतात मी यांच्या आरोपांना घाणेड्या आरोपांना उत्तर देणार नाही कामातून उत्तर देईल आणि आपण पाहिलं लोकसभेमध्ये एकट्या मुख्यमंत्र्यांनी आज आमचं वोट रेट जे आहे ते सगळ्यात मॅक्झिमम हे माननीय ने शिंदेसाहेबांच्या नेत्रात नेतृत्वातल्या शिंदे शिवसेनेत आहे हे त्यांनी विसरता कामा नाही हा त्यांचा जळफळाट आहे एवढ्या योजना महिलांसाठी असो युवकांसाठी असो यांना कधी सुचलं नाही यांना फक्त लाडका मुलगा लाडका भासा एवढंच त्यांना माहीत होतं धन्यवाद हिंदी हां आपने देखा होगा की जबसे माननीय शिंदे जी मुख्यमंत्री बने हैं उन्होंने लगभग 10-12 योजनाएं सिर्फ महिलाओं के लिए लाई है चाहे वो एस में पचास टिकट में छूट हो या फिर लाड़की लेख एक लड़की पैदा होने पर उसको 18 साल तक उम्र की एक लाख एक रुप एक हज़ार रुपया मिलेगा अलग अलग एजुकेशनल उसके स्टेप्स पर बाद में महिला बचत गट के लिए जो रिवॉल्विंग फंड है वो भी बढ़ाया है महिलाओं के लिए टूरिज्म पॉलिसी चौथा महिला धोरण राज्य का वो भी हमने घोषित किया सिर्फ जेंडर बजट की हम बातें नहीं कर रहे मगर उसको प्रत्यक्ष रूप में हम इसको दिखा भी रहे फिर अब जो लेटेस्ट जो योजना लाई है वो माझी लाड़की बहन ये योजना तो हर जो 21 इयर्स और 65 इयर्स तक जो महिला है देखिए स्कूल एजुकेशन में बहुत सारी सहूलियत है मगर ये जो ग्रुप था 21 टू 65 क्योंकि वयोश्री योजना है ये आफ्टर 65 60 की योजना है संजय गांधी निराधार योजना है वो श्रावण बाढ़ योजना है मगर इस ग्रुप के लिए कोई योजना नहीं थी ये योजना हर महीने डेढ़ हज़ार रुपया महिलाओं को डायरेक्ट उनके बैंक अकाउंट में जाएगा उनको अपने पति के सामने हाथ नहीं फैलाने पड़ेंगे कि मेरे नाम के डेढ़ हज़ार है मुझे चाहिए डायरेक्ट उनका बैंक खाता खोलने के बाद उनको वो मिलेगा डायरेक्ट बैंक ट्रांसफ़र और कुछ लोगों ने इस पर टिका की है डेढ़ डेढ़ हज़ार में क्या होगा जो महिला सुबह से लेकर शाम को तीन बार खाना बनाती है जिसके घर में कुछ पैसा भी बचता नहीं है मंथ एंड पर दे ढूंढना पड़ता है कहीं पैसा छुपा के रखा है क्या किसी किताब में हो आटे के डिब्बे में हो तो उसके लिए डेढ़ हज़ार ये पर्याप्त मात्रा है और इसीलिए ये सारी योजना पूरे महाराष्ट्र भर के हर एक महिला तक पहुँचे जरूरतमंद महिला तक पहुँचे इसीलिए हम ये सम्मान यात्रा निकालेंगे इसमें लगभग हमारी जो नेता है मीनाताई कामड़ी है माननीय नीलमताई गोरे हैं भावनाताई गौड़ी है हमारी आठ उपनेताएं हैं प्रवक्ताएं हैं है, जो यहाँ पर उसमें से है सारी महिलाओं के नेतृत्व में पूरे सिक्स एडमिनिस्ट्रेटिव जोन और मुंबई में ये होगी इसकी शुरुआत हो चुकी है एक प्रोग्राम भी हमने यहाँ पर घोषित करेंगे आपको प्रेस में थोड़ी देर में मिल जाएगा और रक्षाबंधन के पहले महिलाओं को ये डी के द्वारा ये पैसा उनके खाते में जमा होगा और बड़ी धूमधाम से रक्षाबंधन महिलाएं मनाएंगी संजय राउत इतनी बकवास करते रहते हैं, इतनी सुबह उठकर अब दिखाओगे कि लोकसभा चुनाव में कुछ आप जैसे अच्छे पत्रकार शिवाजी पार्क पर गए थे और उन्होंने लोगों को पूछा जो ज्येष्ठ नागरिक है वो भी बोल रहे थे कि भाई इनका हमको देख भी नहीं सकते सुन नहीं सकते मगर हम टी ऑन करते कि कुछ हम न्यूज़ सुने मगर ये आदमी सुबह उठ के आ जाता है गाली गलोच करता है महिलाओं को क्या क्या बकवास करता है ये लोग नहीं सुनना चाहते ये एक एक प्रकार का ये पोल्यूशन है इस पोल्यूशन को बंद करना चाहिए महाराष्ट्र से हाँ ये पूरा अब पत्राचाल की वो बातें करते जिसमें अब वो जेल की हवा भी खा कर आ चुके हैं बेल पर जो लोग हैं उन्होंने ज्यादा बोलना उचित नहीं है वो बेल पर है याद रखे और ऐसे लोगों को पत्राचाल संजय राउत को पत्राचाल रत्न इस प्रकार का पुरस्कार घोषित करना चाहिए ऐसा मैं सरकार से निवेदन करूँगी जी बिल्कुल जिस तरीके से उन्होंने आज सुबह जो प्रेस ली उसमें उन्होंने तृतीय पंथियों का जो अपमान किया है पहले तो हम उसका निषेध करते हैं जिस तरह क्योंकि वो अभी तक औरतों का अपमान कर रहे थे आपने उनका भाषण सुना होगा फ़ोन पे जिस तरीके से उन्होंने एक औरत से बात की है कितनी गंदी गालियाँ दिए बाकी के आ, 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 उनको तो वो गाली गलौज करते ही अभी तो वो तृतीय पंथियों को भी गाली गलौज करने लगे तो मुझे लगता है ये आदमी का दिमाग की थोड़ी जांच करनी चाहिए ये सचमुच ये आदमी का दिमाग ठीक है कि नहीं ये देखना चाहिए उन्होंने बोला था ताई माई अक्का और फिर जो भी कुछ बोला था वो मैं नहीं बोलूँगी हम ये बोलेंगे ताई माई अक्का आमचा नेता है इक्का और ये त्या विधानसभा उभाटा सा पराभव आए पक्का जे का उनको जो कुछ बोलना है वो उनको बोलिए क्योंकि वो उनका मुंह उसके लिए खुलता है और जब भी मुंह खुलता है तभी गाली गलौज के सिवा कुछ नहीं आता है संजय राऊत बोला हम वही बोल रहे कि हम उनको नहीं बोलेंगे हम ये बोलेंगे ताई माई अक्का हम ये नहीं बोलेंगे कि संजय राऊत छक्का क्योंकि ये अपमान है हमको ये नहीं बोलना है हम ये बोलेंगे ताई माई अक्का आमचा नेता आहे एक्का आणि या निवडणुकीत तुमचा पराभव आहे पक्का हे आम्ही बोलणार आम्ही कुणाचा अपमान करू इच्छित नाही अम्बादास दानवे जी देखो उनको अभी कुछ काम धंधा तो है नहीं हम जो कर रहे हैं जिस तरीके से औरतों का या सब फीमेल्स का हमको सपोर्ट मिल रहा है वो देख के उनको उनकी तबियत बिगड़ रही है तो जो मुंह में आए वो बक रहे हैं तो मुझे लगता है उनके ऊपर आप विश्वास या ध्यान कोई नहीं दे रहे है कोई उनको कीमत नहीं दे रहा है और जिस तरीके से आज एक करोड़ सद थर्टी सेवन औरतों ने फॉर्म्स भरे हैं

ये जो बकवास करते इनको कोई उत्तर देने की हमको ज़रूरत नहीं धन्यवाद थैंक यू